नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देवसवाई भोजजवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई. शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया 50 किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या 600 गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक 10 लक्ष रुपयाचा असा एकूण 23,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे 50 किलोग्रॅमच्या 600 गोण्या, एकूण 13,95,000 किंमत व 10 लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण 23,95,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे: शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया 50 किलोग्रॅमच्या 600 गोण्या IR traders, Vasant Bahar, RH number 1, टाकी रोड, उपनगर, नाशिक, योगी एंटरप्राइजेस, प्लॉट नंबर 4, सर्वे नंबर 714, पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग, सनस्टार एग्रीकोल्ड, गोंडल, राजकोट, गुजरात व नाथ देवराज कोडियातर, राहणार छाया प्लॉट, पोरबंदर, गुजरात हे संगनमत करून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया हा 50 किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरून सदर बॅगवर "Technical grade urea for industrial use only, month of import October November 2024, purpose use industrial use only, weight 50 kilogram" असे छापून सदरच्या गोण्या या ट्रक क्रमांक GJ 25 U 5795 यात भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग लगतच्या विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात असलेल्या देव सवाई भोज हॉटेलच्या मोकळ्या जागेत आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयातील रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेडके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात 183/2025, भारतीय न्याय संविधान कलम 316, 318, 4, 3, 5 सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 मधील कलम 3, 2, 7, 9, 10 सह खत नियंत्रण आदेश 1985चे कलम 2 क के के प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.